सातवीची स्टँडर्ड सेवनची राईम्स आहे, पोएम आहे. It's a small world. It's a small world म्हणजे जग कसं आहे? छोटं आहे. जग फार छोटं आहे. World is so small, but in this world so many things are happen with us and we face of these activities. Let's see which is the activities we facing in our life. बघा तर let's it's a small world. यामध्ये आपल्याला काय बघायचंय? It's a small world of laughter. हे छोटस जगापर्यंत कसं आहे? हसायचं आहे. अ वर्ल्ड ऑफ टीयर्स, पुन्हा टिअर म्हणजे अश्रू, दुःखाचं पण आहे. तसंच it's a world of hopes, आशेचं आहे. ठीक आहे. So many ambitions we have. आपल्याला फार अपेक्षा असतात, होप्स असतात. मला हे बनायचंय, मला ते बनायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, होप्स आहे. त्यानंतर and a world of fears, पुन्हा भीतीचं पण आहे. असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, असंही आहे. There so much that we share. असू द्या, परंतु आपलं चांगलं वाईट जे काही घडतंय ते आपण काय केलं पाहिजे, लोकांना सांगितलं गेलं पाहिजे, त्याचं शेअर झालं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आलेल्या बाबीला आपण समोरच गेलो पाहिजे. We face them every time, face केलं पाहिजे. That is time are aware. ह्याची जाणीव असली पाहिजे आपल्याला की हे घडणार आहे, आपल्या जीवनात हे घडणार आहे. संकट येतील, भीती येतील, आपल्या इच्छा पूर्ण होणार नाही, याची आपल्याला जाणीव असली पाहिजे आणि आपण त्याला काय केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे, त्याला फेस आपण केलं पाहिजे. लक्षात ठेवा. It's a small world after all, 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 it's a small small world. शेवटी लहान जग आहे, हे लहान जग आहे आणि जीवनामध्ये आपले सगळं करायचंच आहे. बघा, there is a just one moon and one golden sun and a smile means friendship to everyone. एकच सूर्य आहे, एकच चंद्र आहे, असू द्यात, परंतु आपल्या जीवनाचा जो अर्थ आहे, सन कसा असतो? गोल्डन असतो ना, सोनेरी असतो ना, सोनेरी सूर्य सोनेरी रंगाचा असतो तो. आणि आपल्या जीवनाचा अर्थ काय आहे? किंवा शेअर, फ्रेंडशिप, मैत्री, प्रेमाच्या भावनेचा आपल्या जीवनाचा अर्थ असला पाहिजे. Though the mountains divided and the oceans are wide, it's जरी डोंगर जरी मोठा आहे, समुद्र जरी काय करतोय, रुंद आहे, असू द्यात ना, काय हरकत नाही. इट्स काय आहे? It's a small world, it's a small world, it's a small world, it's a small world. After all, it's a small small world after all. शेवटी काय आहे? हे छोटंतलं छोटं जग आहे आणि या जगामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टीला फेस करायचं आहे, कारण आपल्या जीवनामध्ये काय आनंद आहे, अश्रू आहेत, फार आशा आहेत आणि फार भीती आहे. तरी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की या जगामध्ये आनंदी राहायचं आहे, मैत्रीचं वातावरण सगळीकडं पसरवायचं आहे. कविता वाचा आणि पाठ करा. ओके.